नमस्कार, गरम मसाला या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत गरमागरम अशी शेपूची भजी. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूयात. दोन कप हरभरा डाळ. हरभरा डाळ ही सात ते आठ तास पाण्यात भिजत ठेवून मग घ्यायची आहे. दीड कप शेपू, सात ते आठ हिरव्या मिरच्या, एक टीस्पून ओवा, एक टेबलस्पून जिरे, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या. शेपू ही धुवून चिरून मगच घ्यायची आहे. तर आता आपण पहिल्यांदा हरभरा डाळ, लसूण, हिरव्या मिरच्या आणि जिरं एकत्र वाटून घेऊयात आणि त्यात शेपू मिक्स करूयात. तर आता आपण हे वाटून, धुवून आणि शेपू मिक्स करून घेतलेलं आहे. त्यात आपण ओवा टाकून मिक्स करून घेऊयात. शेपू आपण ह्याच्यात लागेल तसे टाकणार आहोत. आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकूयात. मग अशी साहित्यात मी मीठ सांगायचे विसरले. चवीपुरतं मीठ टाकून आपण मिक्स करून घेऊयात. मला असं वाटतंय की शेपू अजून लागेल, तर आपण राहिलेली शेपू सगळी मिक्स करून घेऊयात. आता आपण एका साईडला तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल कडक तापलं की आपल्याला त्या पिठामध्ये दोन चमचे गरम तेल टाकून मिक्स करून घ्यायचं आहे, की जेणेकरून भजी मऊ होतात. तर आता आपण हे गरम तेल टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. एक तेल आपलं तापलेलं आहे, तर गॅस बारीक करून त्याच्यात आपण भजी सोडूयात. आपल्याला जेवढ्या पाहिजे तेवढ्या शेपमध्ये आपण भजी सोडू शकतो. गॅस मीडियम फ्लेमवरती करून आपण भजी तळून घेऊयात. जर फुल केला तर आतून कच्ची राहण्याची शक्यता असते आणि जर बारीक केला तर तेल शोषून घेतले जाण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण मीडियम फ्लेमवरतीच भजी तळून घेऊयात. थोडासा असा रेडिश कलर आलेला आहे. अजून थोडा डार्क कलर येईपर्यंत आपण तळून घेऊयात. बघा, आता हा डार्क कलर आलेला आहे. भजी तळली गेलेली आहेत. आता आपण ही भजी गॅस बंद करून एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
बघा, तुम्ही पाहू शकता कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी गरमागरम भजी तयार आहेत. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की ही शेपूची भजी कशी झाली आहे. Thank you.